amravati जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी काँग्रेसची विभागीय समिती आज मैदानात उतरली. समिती प्रमुख माणिकराव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या पाहणी दौऱ्यात खासदार बळवंत वानखडे, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख आणि माजी आमदार वीरेंद्र जगताप यांचाही सहभाग होता. समितीने अंतोरा येथील शेतामध्ये जाऊन पिकाचे प्रत्यक्ष निरीक्षण केले आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी आस्तेवाईक संवाद साधला. या पाहणी दौऱ्यानंतर काँग्रेसने सरकारला मोठा इशारा दिला आहे. काय आहे शेतकऱ्यांच्या नुकसानीचे वास्तव आणि काँग्रेसने सरकारकडे कोणती मागणी केली आहे, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
विदर्भातील पश्चिम विभागातील जिल्ह्यामध्ये maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीने एक माझ्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली आणि पूरग्रस्त भागाची पाहणी आपण करावी आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यांना मदत मिळाली की नाही याकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करावं म्हणून जबाबदारी दिली. त्या समितीचे या ठिकाणी आमच्यासोबत आज अमरावतीमध्ये जिल्ह्यामध्ये आम्ही आहोत. या ठिकाणी आमचे सन्माननीय खासदार वानखडे साहेब, आमचे समितीचे सदस्य सन्माननीय वीरेंद्रजी जगताप साहेब आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूजी देशमुख हे सर्वच या भागामधले शेतकरी आज आणि प्रमुख नेते आजच्या पाहणीमध्ये सहभागी झालेले आहेत. जे चित्र आम्ही पाहतो आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर आहेच, परंतु विदर्भातील पश्चिम भागातील जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. पूर त्या ठिकाणी आले आहेत नदी नाल्यांना आणि सततच्या पावसामुळं प्रचंड अशा प्रकारचं नुकसान शेतकऱ्यांचं शेतीचं झालेलं आहे, शेतमालाचं झालेलं आहे. त्यामध्ये मग सोयाबीन असो की तूर असो की कापूस असो, यांचं कुठलंही उत्पन्न हे शेतकऱ्यांच्या हातामध्ये लागणार नाही अशी स्थिती आहे. प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. याकरता शेतकऱ्यांना तात्काळ शासनाने मदत द्यावी, ती सुद्धा मदत 50,000 रुपये हेक्टरी द्यावी ही मागणी सर्व शेतकरी करतायत. आणि ज्यांची जमीन खरडून गेली किंवा त्या जमिनीच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय घ्यावा, ज्यांची घरं गेलीत त्यांना सुद्धा कुठेतरी अल्पशी मदत जाऊन 5,000 रुपये मदत ही काही मदत होऊ शकत नाही, म्हणून त्यांना सुद्धा असे घरं गेली, जनावरं गेलीत, या संपूर्ण 4-5 जिल्ह्यामधल्या अनेक ठिकाणी अशा प्रकारे वृष्टी झाली आणि आज मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. ती नुकसान भरपाई तात्काळ मिळावी. आजपर्यंतही इथं शेतकरी आमचे उभे आहेत, या शेतामध्ये आपण ज्या उभे आहोत ते शेतकरी आहेत, वाईटदार आहेत, त्यांना अद्यापपर्यंत एक पैसाही मिळालेला नाही. आणि सर्व शेतकऱ्यांच्या ज्यावेळेला आम्ही चर्चा केली त्यावेळेला सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला जे शासनाने त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही एवढ्या प्रमाणामध्ये मदत करू, ती सुद्धा मदत आज पूर्णपणे amravati जिल्ह्यामध्ये मिळत नाही आहे आणि अशा प्रकारची मदत द्यायला सुरुवातसुद्धा नाही झाली. म्हणून शासनाने अशा प्रकारची फसवणूक करू नये. फक्त जाहीरपणे त्या ठिकाणी सांगतायत की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहोत, आम्ही सर्वे करायला सांगितले, सगळ्यांना मदत आम्ही करू, सहकार्य त्या ठिकाणी देऊ, परंतु ग्राउंड लेवलला आम्ही पाहिल्यानंतर लक्षात येतं की या ठिकाणी अद्याप मदतही मिळाली नाहीत, पुरेशीही मदत नाहीत. म्हणून पूर्णपणे शासन यांच्या पाठीमागे कुठे उभं नाहीत. शेतकऱ्यांच्या अशा प्रकारचं चित्र आज संपूर्ण राज्यामध्येही निर्माण झालेलं आहे आणि आपल्या विदर्भाच्या जो पश्चिम विभाग आहे या पश्चिम विभागामध्ये सुद्धा अशा प्रकारचं चित्र आहे. म्हणून आम्ही पाठ पाहतो आहोत. याच्यानंतर प्रदेश काँग्रेस कमिटीचे आमचे हर्षवर्धनजी सपकाळ जे अध्यक्ष आहेत त्यांच्या सांगण्यावरून हे संपूर्ण नियोजन आम्ही केलेलं आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याचा निर्धार प्रदेश काँग्रेस कमिटी आणि आमच्या काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्याकरता आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे आहोत. शेतकऱ्यांची जी दशा झालेली आहे ती दुर्दशा त्या ठिकाणी पाहण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आणि शासनाला सांगू आम्ही कुठल्याही परिस्थितीत दिलं पाहिजे, नाही तर पुढची सुद्धा काय भूमिका स्वीकारायची, काय त्या ठिकाणी आंदोलन करायचं, मुख्यमंत्री राज्यपाल यांना प्रदेश काँग्रेस कमिटी तशा प्रकारे हे करतील. आम्ही जिल्हाधिकारी किंवा अधिकाऱ्यांना सुद्धा भेटू. इथल्या दौऱ्यानंतर अकोल्याचा दौरा आहे, परंतु या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही जाऊन पाहतो आहोत. परंतु जे काही रिपोर्टिंग आमच्याकडे येत आहेत त्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा प्रकारचा राज्य शासनाचा निर्णयही झालेला नाही आणि मदत वाटप सुद्धा तशा प्रकारची सुरुवात झालेली नाही.
काँग्रेसच्या विभागीय समितीच्या या पाहणी दौऱ्यामुळे amravati जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खासदार बळवंत वानखडे आणि जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी थेट सरकारला इशारा दिला आहे की जर हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तातडीने मिळाली नाही तर काँग्रेस रस्त्यावर उतरून लढा देण्यास तयार आहे. आता शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली ही मदतीची अपेक्षा सरकार कधी आणि कशा प्रकारे पूर्ण करते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.